नमस्कार. नमस्कार. Swastham पॉडकास्टमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. वजन कमी करताना या सिरीजमधला हा तिसरा भाग. या भाग आपण बोलणार आहोत स्ट्रेस आणि वजन याचा काय संबंध आहे. पुन्हा एकदा आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर शैलजा मुलबागल, ज्यांचं पुन्हा खूप मौल्यवान मार्गदर्शन आपल्याला आज मिळणार आहे. Welcome Shaila.
Thank you.
विषयाला सुरुवात करताना असा मला प्रश्न आहे की वजन म्हणल्यानंतर आहार आणि व्यायाम या दोन गोष्टी खूपच फ्रंटवरती आहेत, दिसूनच येतात. पण वजन कमी करताना स्ट्रेस हा याच्यामध्ये कुठला रोल इम्पॉर्टंट प्ले करतो का? तो कुठून आला स्ट्रेस? वजन आणि स्ट्रेस यांचा काय संबंध आहे?
बरोबर आहे. कारण प्रचलित गोष्टींमध्ये आपल्याला आहार आणि व्यायाम सोडून तिसऱ्या गोष्टीचं काही नसतं.
बरोबर.
परंतु मी आणखी दोन गोष्टी त्यात ॲड केलेल्या आहेत, ते म्हणजे ताणतणाव आणि झोप.
ओके. ओके.
झोपेबद्दल तर आपण पुढच्या ह्याच्यात बोलू, पण आज आपण ताणतणावाचा काय संबंध आहे, डायरेक्ट संबंध आहे खरं तर, तो बोलूया.
Okay okay okay.
ठीक आहे. तर ताणतणावामुळे काय होतं की भूक वाढते, फॅटचं स्टोरेज वाढतं आणि एकंदरीतच म्हणजे पोटाच्या भोवती फॅट वाढायसाठी त्याची खूप शक्यता निर्माण होते.
निर्माण होतो. ओके.
तर ह्या गोष्टींसाठी वेगवेगळे हॉर्मोन्स सिक्रेट होतात. आता स्ट्रेसमुळे काय होतं की कॉर्टिझॉल नावाचा हॉर्मोन्स प्रोड्यूस होतो. कॉर्टिझॉल कसं आहे, तुम्हाला मी स्ट्रेसबद्दल सांगितलं असेल पूर्वी कधी तर, की कॉर्टिझॉलमुळे तुम्हाला फाईट ऑर फ्लाईट फिनॉमिना म्हणतात. म्हणजे तुम्हाला कॉर्टिझॉल वाढलं की तुम्ही स्ट्रेस झाला, म्हणजे काहीतरी भयंकर घडलंय, तुम्ही खूप अलर्ट झालात. आता त्याच्याशी सामना करायचा तर एकतर त्याला जशी फाईट तरी करायला पाहिजे, नाहीतर तिथून पळ तरी काढायला पाहिजे. ह्या परिस्थितीमध्ये शरीर जर पळ काढणार असेल किंवा फाईट करणार असेल तर दोन्हीसाठी सुद्धा त्याला त्याच्या मसल्स वापराव्या लागणार.
बरोबर.
म्हणून मग त्याची साखर शरीरात येणार, ती साखर तर त्याला ऊर्जा देणार पळायची किंवा लढायची.
बरोबर.
त्यामुळे शरीरातलं साखर वाढते आणि फॅट पण वाढते. तर साखर तुम्हाला ताबडतोबची ऊर्जा देते, परंतु आपल्याला स्ट्रेस आला तरी आपण ॲक्शन तर काही करत नाही, है ना. नॉर्मली स्ट्रेस कशाचा येतो की अरे आता आपल्याला काहीतरी गोल पूर्ण करायचा आहे किंवा काहीतरी डेडलाईन आहे ती पूर्ण करायची, मग आपण बसून आणखी आणखी कॉन्सन्ट्रेट करून लिहितो. मेंदू वापरला जातो, मेंदू अलर्ट होतोच, परंतु तो वापरला जातो, परंतु बाकी मसल्स तर काही वापरल्या जात नाही.
वापरला जातो. करेक्ट.
मग ती साखर शरीरातच राहते, मग ती एक्सेस साखर शेवटी लिव्हर ते स्टोअर करतं. एकंदरीत फॅट पण ती असते ती सुद्धा स्टोअर केली जाते आणि मग पोटाभोवतीची फॅट वाढायला सुरुवात होते. त्यामुळे स्ट्रेसमुळे भूक वाढणं आणि फॅट स्टोरेज होणं या दोन्ही गोष्टी.
ओके. पण आपण आता असा विचार करू की कधी कधी काय होतं, let's say suppose मला परीक्षेचा स्ट्रेस आहे, ठीक आहे, तर किंवा काही वेळेला स्ट्रेस असतो दरवेळेला not necessarily की मला खूपच भूक लागेल, कधी कधी माझी भूक मरूनही जाते स्ट्रेसनी, तरी सुद्धा माझं वजन त्याच्यामुळे तरी कसं वाढतं? म्हणजे पुन्हा कारण भुकेचं जसं तुम्ही म्हणलात की खूप भूक लागते, तसंच काही काही केसमध्ये खूप भूक लागत नाही, पण तरीही त्याचा काय संबंध आहे?
बरोबर. तर हा प्रश्न बरोबर आहे तुझा, कारण युज्युअली खरं तर हा पुरुषांना पडायला पाहिजे, कारण बऱ्याच वेळा पुरुष असतात ते काम करत राहतात, काम करत राहतात, जेवण स्किप पण करतात. बायका युज्युअली जेवण स्किप करत नाही. पण खरोखर असं तू म्हणालीस तसं परीक्षा असेल तर आपलं खाण्याची इच्छा होत नाही.
ओके.
परीक्षा हा ॲक्यूट स्ट्रेस आहे, हा तात्पुरताचा स्ट्रेस आहे की आता परीक्षा झाल्यानंतर तुला भूक लागेल लगेच, परंतु परीक्षा होईपर्यंत तुला तेवढा वेळ भूक लागणार नाही.
ओके. ओके. हां, हां, हां.
परंतु क्रॉनिक स्ट्रेस कसा असतो की तुम्हाला सततच स्ट्रेस असतो, त्यामुळे स्ट्रेस संपल्यानंतर जी भूक लागणार असते तिचा संबंध ती वेळच येत नाही.
ती वेळच येत नाही, वेळच येत नाही.
पण आपल्याला खाण्यापिण्यावाचून शेवटी तर भूक लागायलाच पाहिजे ना. तर क्रॉनिक स्ट्रेसमध्ये हळूहळू हळूहळू काय होतं की स्ट्रेस कमी करायसाठी म्हणून भुकेकडे एक बघितलं जातं की भूक लागल्यानंतर जरा बरं वाटतं, थोडा ताण कमी झाल्यासारखा वाटतो, म्हणून मग हळूहळू एपिटाईट वाढण्याकडे कल जातो.
बरोबर.
आणि क्रॉनिक स्ट्रेसमध्ये निश्चितच एपिटाईट वाढते, क्रेव्हिंग्ज वाढतात.
अच्छा.
क्रेव्हिंग म्हणजे अतिशय तीव्र इच्छा होते काहीतरी गोड खाण्याची किंवा प्रोसेस्ड फूड खाण्याची, ती इच्छा तीव्र होते आणि फॅटचं पण स्टोरेज वाढतं.
काहीतरी खाण्याची, काहीतरी खाण्याची. करेक्ट.
एकंदरीतच ताणतणावामुळे आपल्या पोटाभोवती पोटाचा घेर वाढायला सुरुवात होते.
वाढायला सुरुवात. म्हणजे तुम्ही आपल्या पहिल्या आहाराच्या एपिसोडमध्ये म्हणलं होतं की इटिंग किंवा खाण्यातले जे वेगवेगळे प्रकार आहेत ते स्ट्रेस लेवलमध्ये it becomes emotional eating.
हो
म्हणजे माझं स्ट्रेस कमी व्हावा याच्यासाठी मी काहीतरी तात्पुरतं एक त्याच्यासाठी सोल्युशन शोधते आणि ते सोल्युशन मला खाण्यामध्ये सापडतं.
हो हा बरोबर.
बरोबर आहे.
हो, इमोशनल इटिंग असतं ते,
सो हे इमोशनल इटिंग. ओके.
फील गुड व्हायसाठी म्हणून आपण खात असतो.
ओके, ठीक आहे. सो आता हे सगळं झालं की ऊर्जा वाढली, मग तुम्हाला खायचं आहे, पण तुम्ही ती ऊर्जा बाहेर पाडायला किंवा जे काही आत घेतलंय त्याला तुम्ही काहीच हालचाल करत नाही. हे सगळं थोडंसं मला असं वाटतं की आपण अजून थोडंसं डिटेलमध्ये जाऊया, कारण स्ट्रेस म्हटल्यानंतर स्ट्रेस हार्मोन्स हा एक जो प्रकार असतो की तो काय असतो किंवा ते स्ट्रेस हार्मोन्स यामध्ये काही रोल प्ले करतात का, आणि जर करत असतील तर काय त्याचा परिणाम होतो?
हां. हो. <chuckles> ते थोडंसं अधिक डिटेलमध्ये बघायला हरकत नाही. स्ट्रेस हॉर्मोन हे कॉर्टिझॉलला नाव दिलेलं आहे.
ओके.
कॉर्टिझॉल हा आपल्या ॲड्रिनल्समध्ये प्रोड्यूस होतो. ब्रेनला जेव्हा एखादी गोष्ट कळते की आता हा स्ट्रेसफुल इव्हेंट आहे, तेव्हा लगेचच ते कॉर्टिझॉल सिक्रेट व्हायला लागतं. ते एक असं HPA axis असतं, त्याच्यामुळे ॲड्रिनलला कळतं की आता आपल्याला हे कॉर्टिझॉल प्रोड्यूस करायचं आणि मग शरीरात कॉर्टिझॉल हॉर्मोन व्हायला लागतं.
ओके.
कॉर्टिझॉल हॉर्मोन व्हायला लागल्यानंतर मी तुला सांगितलं तर त्याप्रमाणे, मगाशी सांगितल्याप्रमाणे की फाईट ऑर फ्लाईट फेनॉमेना कार्यरत होतो, कारण ब्रेन करतं हे सगळं.
ब्रेन करतो, बरोबर.
हां, ब्रेनच सगळं इन्स्ट्रक्शन देत असतं.
ब्रेनच सगळं सांगते.
तर brain fight or flight response असतो आणि त्याच्यासाठी कॉर्टिझॉल असतं. तर मसल्सना रिॲक्ट करायसाठी शरीरात शुगर निर्माण होते आणि ती शुगर मग नंतर न वापरल्यामुळे स्टोअर होते. हे आपण बघितलं, हा एक परिणाम झाला.
करेक्ट. पहिलं.
परंतु असे दुसरे पण काही हॉर्मोन्स किंवा न्यूरोट्रान्समीटर्स वगैरे ते सुद्धा आपल्या शरीरात प्रोड्यूस होतात ताणतणावामुळे. आता ताणतणावामुळे, कॉर्टिझॉलमुळे डोपामाइन नावाचा एक आणखी पण एक मॉलिक्यूल असतो, तो न्यूरोट्रान्समीटर असतो, तो पण हॉर्मोनच असतो तसा.
अच्छा. न्यूरो ट्रान्समीटर म्हणजे?
हां, न्यूरोट्रान्समीटर म्हणजे नर्व्समधनं संदेश वाहन करण्यासाठी असतो तो.
अच्छा.
तर हा हॉर्मोन तर इतका भारी असतो की त्याला आम्ही जनरल नाव देतो तेव्हा त्याला वॉन्टिंग हॉर्मोन म्हणतो. म्हणजे मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे असं.
अच्छा.
म्हणजे तो हॉर्मोनची लेवल स्ट्रेसमध्ये कमी होते आणि ती कमी झाल्याबरोबर आपल्याला अस्वस्थ वाटायला लागतं की नॉर्मली काय असतं की हा डोपामाइन आपल्याला आतून फील गुड होत असेल तर डोपामाइन कंट्रोलमध्ये राहतो, की तो म्हणतो की ठीक आहे, सगळं छान आहे, माझी लेवल मी मेंटेन करेल, कारण मला आतून मोटिवेशन आहे, आतून मला फील गुड होतं आहे, म्हणून मग तो काही वाढत नाही.
कंट्रोलमध्ये राहतो. ओके.
परंतु स्ट्रेस झाला की आतून छान वाटणं त्याचं बंद होऊन जातं, मग ते डोपामाइनची लेवल ड्रॉप व्हायला लागते. की डोपामाइन म्हणतो नाही नाही नाही, मला लेवल मेंटेन करायची, मला काहीतरी द्या, काहीतरी द्या. मग आता आतून काही मिळत नाही, मग बाहेरून काही मिळतं का बघतो, मग बाहेरून काहीतरी झटपट बरं वाटेल असं काय, तर ते साखर असलेले पदार्थ, गोड पदार्थ, कार्बोहायड्रेट्स, फॅटी पदार्थ, प्रोसेस्ड फूड झटकन तुम्हाला फील गुड करतात, म्हणून मग त्याचं क्रेविंग वाढतं.
असले पदार्थ.
त्यामुळे डोपामाइनची लेवल जेव्हा खाली होते तेव्हा क्रेविंग वाढतं आणि क्रेविंग हे अशाच पदार्थांसाठी असतं की जे आपल्याला खरं तर खायला नको आहे <laughs> आणि मग त्याच्यामुळे मग फॅट वाढते.
<laughs> म्हणजे कारल्याची भाजी कोणाला नाही वाटणार की खावं, बिलकुल होणार नाही.
हां, <laughs> त्याच्याने फील गुड होणारच नाही. प्रोटीन्स खावेसे वाटत नाहीत, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्सच खावेसे वाटतात. प्रोटीन्सनी फील गुड उशिरा येतं, सटायटी उशिरा येते. आता आणखी हॉर्मोन्सबद्दल सांगायचं झालं तर आपल्या मी ॲपेटाईट वाढते म्हटलं, तर ती वाढते का ते पण तुम्हाला सांगते. ती वाढते अशासाठी की आपल्या आपण जेव्हा खातो तेव्हा आपल्यामध्ये दोन हॉर्मोन्स असतात. एक हंगर हॉर्मोन असतं ज्याचं नाव लेप्टिन, आणि एक दुसरं सटायटी हॉर्मोन असतं.
ओके.
सटायटी म्हणजे की आता माझं पोट भरलंय असं वाटणं. तर त्याच्यासाठी ग्रेलिन नावाचं एक दुसरं हॉर्मोन असतं.
ओके. ओके.
ठीक आहे, त्या नावात काही महत्त्व नाही आहे, पण एक हंगर हॉर्मोन असतं आणि एक पोट भरलं असं सांगणारा दुसरं हॉर्मोन असतं.
सांगणार हा दुसरा हॉर्मोन्स.
तर त्यांचा एक बॅलन्स असतो. तो बॅलन्स डिसरेग्युलेट होतो जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये असतात तेव्हा, की तुमचा हंगरचा हॉर्मोन वाढतो पण तुमचा सटायटीचा हॉर्मोन कमी होऊन जातो, असं होऊन जातं.
स्ट्रेसमध्ये असतात तेव्हा. हा, म्हणजे तो तुम्हाला समाधान देतच नाही.
त्यामुळे मग तुम्हाला समाधान देत नाही. त्यामुळे तुमचा हंगरचा हार्मोन वाढल्यामुळे तुम्ही निश्चितच जास्त खाणार.
बरोबर आहे.
आणि एक 15-20 मिनिटांनी खाल्ल्यानंतर ना पोट भरल्याची एक फिलिंग येते की आता झालं माझं पोट भरलं, आता मला आणखी खायचं नाही. तर आता ग्रेलिनचा हार्मोन कमी झाला आहे, त्यामुळे ती फिलिंगच येत नाही. मग माणूस खात राहतो, खात राहतो. तर हे असं सगळं सत्र जे असं जे चालू होतं ना, हे सर्किट जे चालू होतं ते खूप घातक असतं. म्हणून ताणतणावापासून जर आपण वाचवलं तर हे सगळ्या हॉर्मोन्सचा बॅलन्स चांगला राहतो आणि त्यामुळे मग तुमचं नॅचरली आतूनच तुमचं खाण्यापिण्याचं रेग्युलेट झाल्यामुळे तुम्ही जास्त खाण्याची शक्यता कमी नाही का होत?
कमी. बरोबर, बरोबर.
त्यामुळे स्ट्रेसचा मोठाच रोल आहे. हो ना?
सो हा अँगल माझ्या मते हा नवीन आहे की स्ट्रेस.
हो, स्ट्रेसचा आणि पोटावरची फॅट ही सगळ्यात वाईट असते. ती पोटावर वाढू नये त्यामुळे तुम्ही ताणतणावात खाऊ नये.
ओके.
तुम्ही अगदी आनंदाने शांतपणे बसूनच खायला पाहिजे.
ओके.
<chuckles>
अगदी हे मान्य आहे, पण काही काही लोकांच्या आयुष्यामध्ये अशा काही काही गोष्टी असतात की ना, आता एखादी व्यक्ती सतत आजारी आहे, आपल्या एखाद्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती बेड रिडन आहे आणि तिच्या अवतीभोवती सगळं जग चालू आहे, जे काही घराचं रुटीन आहे ते, तर बट ऑब्व्हियसली त्या घरातली स्त्री म्हणा किंवा त्या घरातल्या लोकांना हा तो स्ट्रेस असणारच आहे, हो ना?
बरं.
म्हणजे त्याच्यामध्ये असं नाहीये की तो तुम्ही झटकन तो गेलाय स्ट्रेस, असं होणारच नाही. सो जो तुम्ही क्रोनिक स्ट्रेस म्हणताय तो तो कायमच स्ट्रेस चालू आहे.
नाही.
पण मग या अशा केसेसमध्ये हा स्ट्रेस थोडा तरी तो मॅनेज करायला पाहिजे, बरोबर आहे?
बरं.
की ॲटलिस्ट मी 100% स्ट्रेस घालवू शकत नसेन, कारण सिच्युएशन तशी बदलण्यासारखी नाहीये, पण मी त्याच्यामध्ये काहीतरी तरी कमतरता किंवा काहीतरी मी ते कमी करू शकतो आणि मी तो मॅनेज करू शकतो. पण मग हा मॅनेज करण्यासाठी आपण काय काय करू शकतो?
मॅनेज करू शकताय. हां, म्हणजे ताणतणाव आहे, परंतु त्याचे परिणाम शरीरावर जास्त काळापर्यंत होऊ नये म्हणून त्याला मॅनेज करणं, हे जाणवणं की आपल्याला मला ताणतणाव आहे, पण मी त्याचे परिणाम दुष्परिणाम माझ्यावर होऊ देणार नाही.
हां.
एस्पेशली तुम्ही केअरटेकर असाल तर तुम्हाला तुमची काळजी घेणं जरुरीच आहे, कारण तुम्हीच त्या दुसऱ्या व्यक्तीची काळजी घेणार.
बरोबर आहे.
तुम्हीच आजारी पडलात तर त्यांची घेणार कोण काळजी? त्यामुळे तुमचा ताणतणाव तुम्हाला मॅनेज करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे.
आता तो मॅनेज कसा करायचा, तर त्याच्यासाठी बरेच उपाय आहेत. तर मी काही उपाय सांगते.
तत्पूर्वी मी तुम्हाला तो स्ट्रेस का तुम्हाला असा ताण देतो आणि तो कसा मॅनेज करणं का गरजेचं आहे ते मी सांगते.
हो हो, का गरजेचं? अगदी.
तर ताण कसा असतो की एक ताण निर्माण करणारी एक घटना घडते, मग त्याच्याने भरपूर ताण येतो आणि मग ती घटना आपण ती डील करतो आणि तो मग ताण कमी होतो, परत तसा येतो, परत कमी होतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे तुमचा ताण कमी होतो अशी एक थोडासा तरी काळ असतो की ज्या काळात तुमचं शरीर परत पूर्ववत नॉर्मल स्टेटला येतं.
का असतो? येतो.
परंतु जर आपण एका ताणाच्या स्थितीतनं दुसऱ्या ताणाच्या स्थितीत, तिसऱ्या ताणाच्या स्थितीत असं सतत जात राहिलो तर तो मधला काळ जो असतो की जेव्हा तुमचं शरीर परत पूर्ववत होतं तो येतच नाही आणि म्हणून त्याचे दुष्परिणाम होतात.
हम्म.
ताण आला तर काही हरकत नाही, जीवनात ताण येणारच आहे, परंतु ते कमी पण व्हायला पाहिजे, ते सततच्या सतत राहायला नाही पाहिजे.
हम्म. राहायला पाहिजे.
आता तू जो सांगितलं तो सतत राहणारा ताण आहे, तो पण कसा मॅनेज करायचा सांगते.
बरोबर आहे.
परंतु हे ताण कमी करणं का कसं गरजेचं आहे तुला एक उदाहरणच देऊन सांगते की पूर्वीच्या काळी आता लढाया व्हायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
लढाई तर काय, लढाई काही एक दिवस चालायची नाही, एका दिवसात तिचा रिझल्ट नाही लागायचा. ती लढाई आता महाभारताची कशी अनेक वर्ष दिवस चालली, तर तशी लढाई खूप दिवस चालायची, परंतु लोक काही लढतच बसायची नाही सगळा वेळ, नाहीतर ते थकूनच हरले असते.
दिवस चालले. हम्म. हारले असते.
परंतु तेव्हा रूल्स होते तसे की दिवसभर लढायचं पण रात्री सूर्यास्त झाला की झोपायचं, म्हणजे आपापल्या राहुट्यांमध्ये यायचं आणि जे कोण आजारी असतील त्यांचा शुश्रूषा करायची, तुम्ही स्वतः विश्रांती घ्यायची, दुसऱ्या दिवशी पुन्हा तेवढ्याच शक्तीने लढायचं.
झोपायचं आपापल्या ह्याच्यामध्ये.
तर आपलं जीवन म्हणजे जर असं लढाईसारखंच आहे असं आपण मानलं तर हे ताणतणाव हे असेच डील केले पाहिजे की मध्ये तुम्हाला थोडासा ब्रेक देता आला पाहिजे. त्या ब्रेकमध्ये तुम्ही अशा गोष्टी केल्या पाहिजे की ज्यांच्यामुळे तुमच्या ताणतणावाचे इफेक्ट सगळे आहेत ते नष्ट होतील आणि तुम्ही पुन्हा नवीन ऊर्जेने दुसरं काम करा, है ना.
खूप सुंदर उदाहरण दिलं तुम्ही.
हां, है ना. तर ह्या कुठल्या गोष्टी आहेत की ज्या आपण करायला पाहिजे मधल्या वेळात थोड्याशा, अगदी थोडा वेळ केलं तरी चालेल.
हम्म.
अगदी तुम्ही एक गाणं ऐकलं समज, हे तर शक्य आहे.
ओके ओके. हो हो, अगदीच अगदीच.
आता यांचं ताणतणाव सगळ्यांनाच ताण आहे, परंतु थोडंसं म्युझिक ऐकलं तर पेशंटला पण बरं वाटेल आणि तुम्हाला पण बरं वाटेल, है ना.
तुम्हाला पण बरं वाटेल. बरोबर.
तर तुम्ही गाणं ऐकू शकता. नंतर तुम्ही खरं तर व्यायामाने सुद्धा ताणतणाव चांगलाच कमी होतो.
अगदीच अगदीच चांगला कमी होतो.
हां, ते आपण मागच्या वेळेस बघितलंच.
बरोबर.
त्यामुळे व्यायाम हा एक उत्तम उपाय आहे. तुझ्या परिस्थितीत जरी नसलं तरी इतर परिस्थितीत जेव्हा तुम्हाला भरपूर ताण असतात तेव्हा व्यायाम करून तुम्ही ताणाच्या इफेक्ट्सवर मात करू शकता.
हम्म, हम्म, बरोबर.
ठीक आहे. दुसरं सांगितलं मी तुम्हाला म्युझिक. म्युझिक एकदम छान, किंवा कुठलाही छंद की ज्या छंदामुळे आपलं मन प्रफुल्लित होतं, त्यामुळे शांत होतं, तसं करताय.
छान. हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला जर सिरियसली काहीतरी करायचं असेल तुम्ही मेडिटेशन, ब्रिदिंग एक्सरसाइजेस करू शकता. Breathing is wonderful for stress relief.
Yes yes, it is.
It is the, म्हणजे अगदी खरंच the remedy म्हणता येईल असं औषध येते
म्हणजे मला असं नेहमी म्हणते की निसर्गाने आपल्या हातात जादूची कांडी दिली आहे आणि ती म्हणजे आपलं ब्रीदिंग आहे.
ती, म्हणजे अगदी ॲब्सोल्युटली बरोबर सांगितलं.
पोटाने श्वास घेतला, अगदी 3 वेळा पोटाने श्वास घेतला तरी तुमच्या कॉर्टिझॉलची लेवल ठक ड्रॉप होईल.
हं. <laughs>
<laughs> त्यामुळे मेडिटेशन, ब्रेथवर्क, नंतर प्रोटीन रिच फूड खाणं, आणि त्याच्याने तुमचं स्पाईक नाही होत शुगर आणि ती कमी राहते, क्रेव्हिंग कमी होतात, बराच वेळपर्यंत तुम्हाला लागतो पचवायला म्हणून.
हं. बरोबर. ते क्रेव्हिंग पण कमी होते, कमी होते. Correct.
खाण्यामध्येच आणखी एक गोष्ट बघितली तर तुम्ही प्रोबायोटिक्स खायला पाहिजे, त्याच्याने सुद्धा स्ट्रेस कमी होतं.
Okay.
म्हणजे दही, कांजी या गोष्टी खाल्ल्याने सुद्धा स्ट्रेस कमी होतो.
Okay.
<laughs> तर आहारातल्या काही गोष्टी आहेत, व्यायाम आहे, म्युझिक आहे, मेडिटेशन आहे, या इतके प्रकार असताना तरीसुद्धा आपण या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून नुसतं स्ट्रेसमध्ये राहणं हे योग्य नाही.
Okay, okay, okay. हं, हं. हं.
याच्याबद्दल आपल्याला अवेअर झालो ना आपण, तर आपण निश्चित हे उपाय वापरून बघू आणि त्या वापरून बघितल्यानंतर तुमचाही परिणाम चांगला होईल आणि आजूबाजूच्या लोकांना सुद्धा खरं तर त्याचा फायदा होईल.
हं, हं.
म्हणजे गाणं लावलं तर उदाहरणार्थ तू म्हणाली तसं पेशंटला पण वाटेल की थोडा वेळ तो त्याचं दुःख विसरू शकेल, त्यामुळे त्याचं पण चांगलंच होईल.
विसरू शकतो. हं.
तर अशा काही गोष्टी करून बघायला निश्चित पाहिजे.
बरोबर.
आणि त्यामुळे तुमचे आहारावरचे जे प्रॉब्लेम्स आहेत, सारखं क्रेविंग होतं, सारखं खावंसं वाटतं, डोपामाइन कमी झाल्यामुळे मला ताबडतोब पाहिजे काहीतरी अशी जी इच्छा होती, त्या सगळ्या इच्छा पण कमी होतील. निश्चितच त्याचा वजन कमी करायसाठी फायदा होईल हे दिसतंय आपल्याला, है ना?
हं. हं. बरोबर आहे अगदी. सो या सगळ्या ह्याच्यातून मला असं वाटतं की एक आपल्या प्रत्येकाची एक ह्युमन टेंडन्सी असते की आपण असं सतत म्हणत असतो की मला ताण आहे, मला ताण आहे, मला ताण आहे, मला वेळच नाही, मला ताण आहे, मला ताण आहे किंवा मी खूप स्ट्रेसमध्ये आहे.
<laughs> मला वेळच नाहीये.
पण ही जर जाणीव तुम्हाला आहे की मी स्ट्रेसमध्ये आहे, तर त्याच्याबरोबर ही पण जाणीव असायला पाहिजे की तो स्ट्रेस मला कमी करायचा आहे.
हो,
फक्त मी स्ट्रेसमध्ये आहे आणि त्याला व्हॅलिड रिझन्स देऊन तो स्ट्रेस तसाच पुढे कंटिन्यू करत राहण्यामध्ये कुठलाही त्याच्यातून काहीच साध्य होत नाही.
मोठेपणा नाही काहीच,
सो तुम्हाला तुमची तब्येत सांभाळायची आहे आणि बट ऑब्व्हियसली वजन वाढून द्यायचं नाहीये, तर तुम्हाला तो ताण कमी करायलाच पाहिजे.
कमी करायलाच पाहिजे. अगदी निश्चित. म्हणजे अगदी आजकाल तर थोडंसं असं वाटतं की मी खूप बिझी आहे, मग मी खूप ताणतणाव आहे, हे थोडं प्राऊडली सांगितलं जातं.
प्राऊडली सांगितलं जातं. करेक्ट.
हां, पण ठीक आहे, म्हणजे सगळेच जण तसे झालेले आहेत, त्यामुळे मग त्याच्यात काही वेगळं असं काही नाही आहे.
येस, बरोबर आहे. नाही.
त्याच्यावर त्याचे दुष्परिणाम होणार नाही इतके बिझी होऊ नका आणि होत असाल तर माइंडफुली त्याच्यावर उपाय करा, म्हणजे असं मला वाटतं.
<laughs> हो सर, बरोबर. काम करा, काम करा. बरोबर. मगाशी जेव्हा तुम्ही युद्धाचं उदाहरण दिलं, ठीक आहे, तर झोप त्याबद्दल आपण बोलू की एक जो म्हणजे त्या युद्धाचा अख्खा दिवस आणि मग रात्रीची मिळणारी झोप ही खूप महत्वाची आहे. सो मला असं वाटतं की वजन वाढणं किंवा वजन मॅनेज न होणं, त्याच्यामध्ये झोप हा सुद्धा एक खूप महत्वाचा फॅक्टर आहे.
हो, म्हणजे मी स्ट्रेस कंट्रोलमध्ये सांगायला पाहिजे होतं हे सुद्धा, ते तू जे सांगितलं जातं ते की झोपेनी चांगली झोप लागल्यानंतर सुद्धा तुमचा स्ट्रेस कमी होतो.
हां. कमी होतो.
त्यामुळे झोपेकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
लक्ष देणं गरजेचं आहे.
बरोबर सांगितलंस.
सो आज आपण स्ट्रेसबद्दल ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या, सगळ्या गोष्टी आपल्याला शैलाताईंनी सांगितल्या.
हां.
सगळ्यात पहिल्यांदा माइंडफुली स्वतःला कशाचा स्ट्रेस आहे आणि स्वतःला स्ट्रेस आहे का हे पहिल्यांदा पडताळून बघा आणि साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टींनी तो स्ट्रेस कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. वजन कमी करताना स्ट्रेस कमी करायचा आहेच, पण आपलं वजन जास्त नसेल तरीसुद्धा स्ट्रेस कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्याला घातकच आहे हे लक्षात घेऊन तो स्ट्रेस कंट्रोलमध्ये आणण्याचा नक्की प्रयत्न करा.
हो.
याचाच जो दुसरा पुढचा भाग आहे, जो झोप या विषयावरती सुरू झाला आहे, सो पुढच्या सत्रामध्ये, पुढच्या एपिसोडमध्ये आपण झोप ही वजन वाढायला कशी काय पूरक असं म्हणूया सार्कॅस्टिकली, कशी काय मदत करते हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूया. वजन वाढताना वजन आणि झोप या दोन या पुढच्या एपिसोडमध्ये.
Lack of.
Thank you शैलाताई, तुमचं मार्गदर्शन पुन्हा नेहमीप्रमाणे खूपच मौल्यवान आहे.
Thank you.
I hope सगळे लोक करतील. ओके, सो जर तुम्ही आमचे मागचे एपिसोड्स पाहिले नसतील तर तुम्ही नक्की मागचे एपिसोड्स बघा.
हो.
सो ही सिरीज तुम्हाला छान समजून येईल आणि काय काय गोष्टी आपल्याला आचरणात आणायला पाहिजेत हेही तुम्हाला कळेल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.